नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक आहे 26 सप्टेंबर. तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला जे आपल्याला काही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे अतिवृष्टी होणार आहे, तर कोणत्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होणार आहे तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आज आहे 25 सप्टेंबर आणि आजसुद्धा बऱ्याचशा भागामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली आहे आणि तसेच आता जे आहे रात्रीचे 7 वाजलेले आहेत आणि आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान नाशिक तसेच छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, जळगाव आणि अहमदनगर या भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो आज रात्री दरम्यान पुणे जिल्ह्यामध्ये तसेच जे आहे खोपली, मुंबई, कल्याण डोंबिवली, खेड, जुन्नर या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला आज रात्री दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो आज मध्यरात्रीपासूनच जे आहे अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर अतिवृष्टी कोणत्या भागामध्ये होणार आहे तर या ठिकाणी जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो आज मध्यरात्रीपासूनच जे आहे ठाणे, उल्हासनगर, नवी मुंबई तसेच जे आहे मुंबई, पेण, खोपली, अलिबाग, रोहा तर या भागामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो तसेच पालघर, वाडा आणि इगतपुरी, जोहार, त्र्यंबक आणि नाशिक या भागामध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो अतिवृष्टी होणार आहे. तर यामध्ये उद्या आज मध्यरात्रीपासूनच जे या ठिकाणी जोरदार ते अतिमुसळधार म्हणजे अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जवळजवळ उद्याच्याला जे आहे आज मध्यरात्रीपासून जे आहे पाऊस सुरू होईल. तर जवळजवळ शेतकरी मित्रांनो उद्या जे आहे जवळजवळ उद्याचा दिवस संपूर्ण रात्रीपर्यंत आपलं जे आहे या भागामध्ये नवी मुंबई, मुंबई, पेण, अलिबाग, खोपली आणि कामशेत, चाकण, पुणे, लवासा, लोहा आणि दिवेआगर, गोरेगाव आणि जे आहे प्रतापगड आणि दापोली, खेड तर या भागामध्ये शेतकरी मित्रांनो जे आहे आज मध्यरात्रीपासून ते जवळजवळ उद्यापर्यंत म्हणजे आपलं जे आहे अतिवृष्टी शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जे आहे मुंबई भागामध्ये, नवी मुंबई भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे. आज मध्यरात्रीपासूनच त्या भागामध्ये पावसाला सुरुवात होईल. आज रात्रीपासूनच जवळजवळ उद्या जे आहे उद्याच्याला दिवसभर या ठिकाणी पाणीच पाणी होईल असा या ठिकाणी पाऊस पडणार आहे मुंबई जिल्ह्यामध्ये, मुंबईमध्ये, मुंबई, दापोली आणि जो पेण तसेच उल्हासनगर, ठाणे, वसई, पालघर, वाडा या सर्व भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला अतिवृष्टी शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर या भागामध्ये उद्याच्याला 100% या ठिकाणी अतिवृष्टी आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, तसेच आता इतर भागामध्ये उद्याचे वातावरण कसे राहील तर पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता जे आहे उद्याच्याला मराठवाड्यामध्ये पाहायचं जर म्हटलं तर मराठवाड्यामध्ये आपल्याला जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान जे आहे नगर जिल्ह्यापर्यंत जे आहे नगर, श्रीरामपूर, वैजापूर या भागामध्ये सकाळच्या दरम्यान जे आहे हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि त्यानंतर दुपारपासून जे आहे शेतकरी मित्रांनो मराठवाड्यामध्ये आपल्याला जे आहे दुपारपासून दुपारच्या दरम्यान आपल्याला जे आहे दुपारनंतर या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल मराठवाड्यामध्ये दुपारपासून ते जवळजवळ सायंकाळपर्यंत. आणि तसेच जे आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस राहील. मुंबई, आपलं नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, चाळीसगाव, धुळे या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे दुपारनंतर जे या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. दुपारपासून ते जवळजवळ जे आहे रात्रीपर्यंत जे आहे राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान जे आहे दुपारनंतर पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. अकोला, अमरावती, खामगाव, चिखली, लोणार, वाशिम, करंजा, अमरावती, यवतमाळ, पुसद, हिंगोली, उमरखेड, जितूर तसेच जे आहे नागपूर, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये जे आपल्याला फक्त भाग बदलत जे आहे शेतकरी मित्रांनो थोडाफार जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल इतर भागामध्ये. आणि तसेच आपला जो पश्चिम महाराष्ट्रातील जो भाग आहे, पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये उद्याच्या दरम्यान जे आहे पावसाची शक्यता फक्त कमी राहणार आहे, फक्त ढगाळ वातावरण राहील. म्हणजे सोलापूरचं भाग आहे, सोलापूर जिल्हा तसेच लातूर जिल्हा या भागामध्ये फक्त जे आपल्या शेतकरी मित्रांनो उद्या फक्त ढगाळ वातावरण राहील, त्या भागामध्ये काय पावसाची शक्यता राहणार नाही. आणि तसेच मराठवाड्यामध्ये फक्त दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान पाऊस राहील, त्यानंतर रात्रीच्या दरम्यान काय पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. आणि विदर्भामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो विदर्भातील जिल्ह्यामध्ये दुपारनंतर पाऊस सुरू होईल. दुपारपासून ते रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे भाग बदलत जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि तसेच शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जे आपला फक्त आता उद्या 27 आपलं उद्या जे आहे 26 सप्टेंबर, तर उद्या 26 सप्टेंबरच्या दरम्यान राज्यामध्ये फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो मराठवाड्यामध्ये आणि तसेच विदर्भातील जिल्ह्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या फक्त उद्या दिवसच पाऊस आहे. 27 तारखेपासून जे आहे पावसाचे वातावरण आपल्याला त्या भागातील पावसाचा जोर कमी होणार आहे. मराठवाडा तसेच विदर्भातील जिल्ह्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत त्या भागामध्ये फक्त उद्याच्या दिवसच पाऊस आहे. 27 तारखेपासून पावसाचा जोर कमी होईल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या जे आहे 26 सप्टेंबर आणि उद्याच्याला जे आहे शेतकरी मित्रांनो म्हणजे आज रात्रीपासूनच ते आपलं जे आहे आज मध्यरात्रीपासूनच जे आहे मुंबई भागामध्ये या ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. जो पुणे साईडचा जो भाग म्हणजे मुंबई साईडचा जो भाग आहे लावासा, खोपली या भागामध्ये आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीपासूनच जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपलं जे आहे आज मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. खेड, जुन्नर, कल्याण डोंबिवली आणि ते आहे नवी मुंबई या भागामध्ये आपल्याला जे आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला आज रात्रीपासून या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो तसेच पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की अतिवृष्टी कोणत्या भागामध्ये होणार आहे. तर अतिवृष्टी जी होणार आहे ती मुंबई जिल्ह्यामध्ये आपलं मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, भिवंडी तसेच जे आहे नवी मुंबई, मिरजगाव, मुंबई, उरण, पनवेल, कर्जत तसेच जे आहे खोपली, पेण जे आहे अलिबाग या भागामध्ये तसेच आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो लोहा, काशी, ताला, इंदापूर, जिता, लावासा आणि शिरगाव, सोनापूर, वेले तर या भागामध्ये गोळेगाव, महाड, देवागर तर या भागामध्ये शेतकरी मित्रांनो आज जे आहे आपल्याला आज मध्यरात्रीपासूनच जे आहे या ठिकाणी पावसाला अतिवृष्टीची सुरुवात होणार आहे. आज मध्यरात्रीपासून तर जवळजवळ उद्या दिवसभर म्हणजे रात्रीपर्यंत आपलं जे आहे मुंबई जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे मुंबई, कल्याण डोंबिवली, खोपली आणि पुणे साईडचा जो मुंबई साईडचा जो भाग आहे पुणे लगतचा त्या भागामध्ये शेतकरी मित्रांनो आज मध्यरात्रीपासून ते जवळजवळ उद्या दिवसभर शेतकरी मित्रांनो त्या भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे शेतकरी मित्रांनो. तर उद्या 2 दिवस म्हणजे 26 आणि 27 तारखेपर्यंत त्या भागामध्ये अतिवृष्टी शक्यता पाहायला मिळणार आहे. अतिवृष्टी होणार आहे मुंबईमध्ये मुंबई, पालघर आणि पुणे लगत पुणे साईड मुंबई साईडचा जो पुणे साईडचा भाग आहे पुणे लगतचा त्या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जे आहे दिवसभर शेतकरी मित्रांनो त्या भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो फक्त जे आहे थोडाफार भाग बदलत जोरदार ते थोडाफार मुसळधार पाऊस पाहायला मिळेल काही भागामध्ये उद्याच्या दरम्यान. उद्या दुपारनंतर पाऊस राहील मराठवाड्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जे आहे सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत फक्त ढगाळ वातावरण राहील. जो विदर्भामध्ये तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो पश्चिम महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये उद्याच्याला फक्त दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यानच पाऊस राहील. आणि मुंबई भागामध्ये जे आहे या मुंबईलगतचा जो भाग मुंबईमध्ये जे आहे आज मध्यरात्रीपासूनच अतिवृष्टीची या ठिकाणी सुरुवात होईल. जवळजवळ उद्या दिवसभर अतिवृष्टी आपल्याला जे आहे पाणीच पाणी होणे असा पाऊस या ठिकाणी मुंबई भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील जो नाशिक जिल्हा आहे तर त्या नाशिक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होणार का? तर शेतकरी मित्रांनो जे आहे त्या भागामध्ये आपल्याला जे आहे फक्त मुसळधार पाऊस पडेल नाशिकमध्ये. त्र्यंबकचा जो भाग आहे त्यामध्ये थोडाफार जास्त राहील पाऊस आणि इगतपुरीमध्ये आणि जोहार आणि वाडा या भागामध्ये सुद्धा अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये फक्त जे आहे नाशिकचा जो फक्त मुसळधार पाऊस पडेल नाशिकमध्ये ज्या आणि अतिवृष्टी जी होणार आहे ती फक्त पालघर, वाडा आणि इगतपुरी या भागामध्ये राहील. इगतपुरीमध्ये सुद्धा फक्त मुसळधार पाऊस पडेल आणि अतिवृष्टी जी आपल्याला मुंबई, कल्याण डोंबिवली, खोपली आणि जे आहे या भागामध्येच आपल्याला जे आहे अतिवृष्टी शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपण जे आहे आता या ठिकाणी उद्याचा हवामान या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. आणि राज्यामध्ये फक्त आता जे आहे उद्याचे दिवस मराठवाड्यामध्ये पाऊस राहील. उद्याचे दिवस मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये फक्त उद्याचे दिवस जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि त्यानंतर 27 तारखेपासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर कमी होईल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, मुंबईमध्ये तर अतिवृष्टीच्या या ठिकाणी आपल्याला अतिवृष्टी शक्यता 2 दिवस राहणार आहे 26-27पर्यंत. आज मध्यरात्रीपासूनच अतिवृष्टीची शक्यता आपल्याला अतिवृष्टीचं या ठिकाणी पाहायला मिळेल. आज मध्यरात्रीपासून मुंबई भागामध्ये पावसाचा जोर या ठिकाणी वाढेल. त्या भागामध्ये जवळजवळ 27 तारखेपर्यंत पाऊस राहील आणि 28 तारखेला जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची म्हणजे 28 तारखेला जे आहे सगळीकडेच आपल्याला जे आहे हवामान पूर्णपणे कोरडे राहील. फक्त राज्यामध्ये फक्त जे आहे उद्याचे दिवसच मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, आपलं उत्तर महाराष्ट्रातील काही भागमध्ये आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो फक्त उद्याचे दिवसच पाऊस आहे. 27 तारखेपासून पावसाचा जोर कमी होईल. परंतु मुंबईमध्ये जे आहे 2 दिवस अतिवृष्टी होणार आहे उद्याच्याला आणि परदिवशी 27 तारखेपर्यंत जे आहे शेतकरी मित्रांनो त्या भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तो मुंबईलगतचा जो भाग आहे सर्व भागामध्ये आपल्याला अतिवृष्टीची होणार आहे. आणि पुणे मुंबई साईडचा जो पुणेलगतचा जो भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा अतिवृष्टी होईल. नवी मुंबई, भिवंडी या सर्व भागामध्ये अतिवृष्टी शक्यता आपल्याला जे आहे उद्याच्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, असेच आमच्या हवामानात जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनल.